पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाचा धडाका सुरू आहे. विजयनगर मोहननगर येथील विविध विकास कामाचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात संपन्न. पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या मिरज विधानसभा क्षेत्रातील विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका सुरू आहे. शिपूर गावानंतर आज विजयनगर येथील मंजूर झालेल्या विकास कामांचा मिरज विधानसभा क्षेत्र युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा पार पडला आणि यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी उपस्थित राहून पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे आभार मानून युवा नेते सुशांतदादा खाडे यांचा सत्कार करून विकास कामाची पोचपावती दिली. रस्ता काँक्रिटीकरण, ओपन जिम, व्यायाम साहित्य, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह बांधकाम, श्री मुरुगाई मंदिर बांधकाम अशा विविध विकास कामांचा शुभारंभ त्याचबरोबर लोकार्पण सोहळा पार पडला. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे युवा मंच शाखेचे उद्घाटन युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी काकासाहेब धामणे, सौ प्राजक्ता नंदकुमार कोरे, राजूभाऊ कोरे, दयानंद खोत, धनंजय कुलकर्णी, किरण बंडगर, आकाश गौराजे, मारुती जमादार यांच्यासह विजयनगर मोहननगर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.